कॉलेजच्या शेवटच्या वर्षाची ती रमणीय संध्याकाळ होती. पण कोणाला ठाऊक होतं की येणारी ती रात्र त्यांच्या आयुष्यातली सर्वात भयावह रात्र ठरणार आहे. समीर, राघव, निलेश आणि सचिन चार जीवाभावाचे मित्र त्यांच्या नेहमीच्याच कॅफेत बसून भविष्याची स्वप्न रंगवीत होते. समीर उंचपुरा आणि साहसी, नेहमीच नव्या अनुभवांसाठी उत्सुक असायचा. राघव हुशार आणि विनोदी स्वभावाचा, पण कुठेतरी त्याच्या मनातही एक गूढता दडलेली होती. निलेश शांत आणि निसर्गप्रेमी, त्याच्या डोळ्यात नेहमीच एक प्रकारची उत्सुकता दिसायची. आणि सचिन स्वभावाने थोडा आध्यात्मिक आणि नेहमीच येणाऱ्या संकटाची चाहूल लागणारा. तो नेहमीच भविष्यातील घटनांबद्दल काहीतरी बोलून सगळ्यांना विचार करायला लावायचा. त्या दिवशी गप्पांच्या ओघात राघवने सहलीचा विषय काढला. काय रे, आता कॉलेज संपेल, मग कधी भेटू कोण जाणे. या वीकेंडला कुठंतरी फिरायला जाऊयात का? इथे जवळच एक वॉटरफॉल आहे, तिथे जाऊयात का? नवीन ठिकाण आहे, तिकडे फारसे लोक जात नाहीत म्हणे. मस्त मजा येईल, थोडं शांत आणि निवांत असेल तिथे. समीर जो साहसी होता तो लगेच तयार झाला. आयडिया तर भारी आहे. असं करू, शुक्रवारी संध्याकाळी कॉलेज करून निघू. वॉटरफॉलच्या आजूबाजूला एका हॉटेलवर स्टे करू. शनिवारी सकाळी वॉटरफॉल पाहू, आजूबाजूला थोडी ट्रेकिंग करू आणि रविवारी आरामात परत येऊयात. काय वाटतं? निलेशला निसर्ग आवडायचा, त्यानेही लगेच होकार दिला. शांत निवांत जागा असेल तर चालेल, उद्या निघूयात तर मग, ठरलं. पण सचिन, ज्याच्या चेहऱ्यावर नेहमीच एक प्रकारची गंभीरता असायची, तो विचारात पडला. त्याला अचानक एक अनामिक बेचैनी जाणवली. जणू काहीतरी वाईट घडणार असल्याची त्याला पूर्वकल्पना आली. त्याचे कपाळ थोडे आक्रसले. अरे, आपण शनिवारी सकाळी निघूयात ना, उद्या अमावस्या आहे आणि घाटात रात्री. सचिनच्या आवाजात एक अज्ञात भीती होती, जी सहसा त्याच्या स्वभावात दिसत नसे. त्याच्या मित्रांनी त्याच्याकडे पाहिले आणि हसले. काय सचिन, या कसल्या गोष्टींवर विश्वास ठेवतोस? अरे काही होत नाही, ही फक्त अमावस्या आहे, भूताटकी नाही. राघवने त्याची चेष्टा करत म्हटले. त्याच्या चेहऱ्यावर एक उपहासात्मक हास्य होते. तू टेन्शन घेऊ नकोस रे, आम्ही आहोत ना, जाऊयात आपण सगळे, काही होणार नाही. जास्तीत जास्त वाट चुकू, बाकी काही नाही, समीर म्हणाला. मित्रांच्या आग्रहाखातर सचिन तयार झाला, पण त्याच्या मनात एक अनामिक भीती घर करून राहिली होती. त्याला वाटले काहीतरी वाईट नक्कीच घडणार आहे, पण तो ते बोलून दाखवू शकला नाही.
दुसऱ्या दिवशी त्यांनी 7च्या सुमारास प्रवास सुरू केला. शहराच्या गजबजाटातून दूर बाहेर पडल्यावर त्यांना मोकळा श्वास घेता आला. सुरुवातीला गाडीत गाणी वाजत होती. मित्र हसत खेळत गप्पा मारत होते. कॉलेजमधील आठवणी, भविष्यातील योजना, एकमेकांच्या खोड्या, सर्व काही अगदी सामान्य होतं. मुंबई पुणे हायवेवरून गाडी सुसाट वेगाने धावत होती. खिडकीतून येणारी थंडगार हवा त्यांना ताजेतवाने करत होती. रात्रीचे 9 कधी वाजले त्यांना कळालेच नाही, पण अजूनही ते उत्साहात होते. रात्री 10 नंतर हायवे सोडून त्यांनी एक निवांत राज्यमार्गावर प्रवेश केला. तिथे रहदारी कमी झाली होती आणि आजूबाजूला झाडी दिसू लागली. हळूहळू रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली ती झाडी अधिकच दाट होत चालली. जणू काही ती त्यांना एका वेगळ्या जगात घेऊन जात होती. अमावस्या असल्यामुळे आकाशात चंद्राचा पत्ता नव्हता, त्यामुळे अंधार अधिकच गडद वाटत होता. रात्रीचे 11 वाजायला आले आणि आता त्यांना दूरवर घाटाची वळणे दिसू लागली होती. जशी गाडी घाटाच्या सुरुवातीला पोहोचली तसतसे वातावरण बदलू लागले. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात अचानक एक काळी मांजर रस्त्याच्या मधोमध आली आणि पाहता पाहता अंधारात अदृश्य झाली. समीरने जोरात ब्रेक दाबला. गाडी आवाज करत थांबली. काय झालं रे? राघवने विचारले. अरे आता गाडी समोरून मांजर गेली, समीर म्हणाला. कुठे? काहीच दिसत नाही. गेली असेल, गाडी सुरू करतो पुन्हा. राघव असं म्हणताच समीरने गाडी सुरू केली, पण तोच दूर कुठेतरी कुत्र्यांच्या रडण्याचा एक भयावह आणि लांबलेला आवाज घुमला. जणू काही ते एखाद्या येणाऱ्या संकटाची चाहूल देत होते. सचिनच्या अंगावर अक्षरशः काटा आला. त्याच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. मी म्हणलो होतं अमावस्या आहे, तो पुटपुटला. गाडी आता हळूहळू पुढे जाऊ लागली. आता गाडीतील गाणी आपोआप बंद झाली होती. जणू काही त्या वातावरणाला ती गाणी मंजूर नव्हती. फक्त इंजिनचा घरघर आवाज ऐकू येत होता. हवेत एक प्रकारचा विचित्र कुजट वास जाणवत होता, जसं काहीतरी सडलेलं आहे. तो वास इतका तीव्र होता की त्या चौघांना त्रास होऊ लागला. हा कसला वास आहे? सचिनने नाकावर हात ठेवत विचारले. त्याच्या आवाजात अस्वस्थता होती. सचिनने खिडकीची काच थोडी खाली केली आणि बाहेर पाहिले. अंधारात उंच दाट झाडी एखाद्या राक्षसाप्रमाणे उभी होती. त्यांच्या भयावह फांद्या हवेत डुलत होत्या. रस्त्याच्या दुतर्फा असलेली भयान शांतता आणि दूरवर कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज अजूनही घुमत होता. रात्रीचे 12:40 झाले असतील. समीरने घड्याळाकडे पाहिले. अजून किती दूर आहे रे ते गाव? त्याने विचारले. त्याच्या आवाजात आता थकवा आणि एक प्रकारची हताशा जाणवत होती. यायला पाहिजे होतं आत्तापर्यंत. GPS पण काहीतरी वेडं दाखवतोय.
राघवने फोनवर GPS पाहत उत्तर दिले. त्याचा आवाजही आता थोडा गंभीर झाला होता. नकाशावर गाडी एकाच ठिकाणी गोलगोल फिरताना दिसत होती, जणू काही ती एका दृश्य चक्रात अडकलेली होती. बराच वेळ गाडी चालवूनही घाटाचा रस्ता काही संपत नव्हता. प्रत्येक वळणावर त्यांना वाटायचे की आता घाट संपेल आणि सपाट रस्ता लागेल, पण प्रत्येक वेळी त्यांना निराशेचा सामना करावा लागत होता. बरोबर रात्री 1 वाजता घाटाच्या एका तीव्र वळणावर अचानक गाडीचा GPS पूर्णपणे गोंधळायला लागला. स्क्रीनवर फक्त लाल रंगाच्या ठिपकी आणि दिशाहीन बाण दिसत होते. समीरने स्टेअरिंगवरची पकड घट्ट केली. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. अरे, वाट चुकली वाटतं. हेच वळण आपण मगाशी घेतले होते ना काही वेळापूर्वी? त्याच्या आवाजात आता स्पष्ट चिंता आणि एक प्रकारची भीती जाणवत होती. निलेशने खिडकी बाहेर पाहिले. बाहेर पूर्ण अंधार होता, पण गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्याला काहीतरी ओळखीचं दिसलं. तोच मोडका खांब, ज्यावर काहीतरी अस्पष्ट चिन्ह कोरलेलं होतं. जणू काही ते रक्ताने लिहिलेलं असावं असं दिसत होतं. तोच पान गळालेला वडाचं झाड, त्याच्या फांद्या भयावहपणे लोंबत होत्या आणि त्या झाडाखाली पडलेल्या सुकलेल्या पालापाचोळांचा ढीग, ज्यातून तोच विचित्र वास येत होता. आपण फेऱ्यात अडकलोय का? निलेशच्या आवाजात एक अनिश्चितता होती, जी आता स्पष्ट भीतीत बदलू लागली होती. तोच अचानक सचिनने घाबरून मागे वळून पाहिले. गाडीच्या मागच्या काचेत कोणीतरी सावलीसारखं हललं. एक अस्पष्ट मानवी आकृती क्षणार्धात दिसली आणि अदृश्य झाली. जणू काही ती हवेत विरघळली. त्या आकृतीचे डोळे लाल रंगाचे असल्याचे त्याला क्षणभर भासले, जणू काही चळत्या निखाऱ्यासारखे. कोणीतरी आहे तिथे, तो ओरडला. त्याचा तो आवाज त्या भयान शांततेला चिरून गेला. त्याचे मित्र चमकले आणि त्यांनी मागे वळून पाहिले, पण तिथे काहीच नव्हते. फक्त घनदाट अंधार आणि भयान शांतता. कोणी नाही रे तिथे, शांत हो. राघवने त्याला शांत करायचा प्रयत्न केला, पण आता त्याच्या आवाजात पण एक थरथर जाणवत होती. पण सचिन मात्र पुरता घाबरून गेला होता. त्याची खात्री होती की त्याने काहीतरी पाहिले होते. रात्र अजूनच गडद आणि भयान होऊ लागली. प्रत्येक वेळी ते वळण घेऊन पुढे गेले की पुन्हा त्याच मोडक्या खांबापाशी, त्याच वडाच्या झाडापाशी येत होते. रात्रभर जवळजवळ 1 ते 4 या वेळेमध्ये ते गाडी चालवत राहिले, पण रस्ता काही केल्यास संपत नव्हता. वारंवार त्याच ठिकाणी परत येत होते. राघव आधी हसत होता, चकवा लागला आपल्याला, पण आता त्याचं हसणंही नकली वाटत होतं. त्यांच्या डोळ्यांवर झोप येत होती, पण भीतीमुळे त्यांना डोळे मिटता येत नव्हते. पेट्रोल संपत आले होते आणि गाडी कधीही बंद पडेल या भीतीने अधिकच ते ग्रासलेले होते. थंडी वाढत होती आणि त्याचसोबत एक अनामिक दहशतही.
थोडे पुढे जाऊन गाडी आता एका ठिकाणी बंद पडली. गाडीच्या काचांवर दवबिंदू जमा झाले होते. त्यांना वाटले की ते कधीच या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकणार नाहीत. आणि अचानक गाडीत AC असूनही त्यांना एक थंडगार स्पर्शाची जाणीव झाली. जणू काही कोणीतरी त्यांच्या गळ्यावरून हात फिरवत आहे. त्यांना मागे वळून पाहण्याची देखील हिंमत झाली नाही. सचिनच्या डोळ्यात मात्र पाणी तरळले. त्याला समजले होते की कोणीतरी अदृश्य शक्ती त्यांना घेरून आहे. समीरने स्टेअरिंगवर डोकं टेकवलं. आता काय करायचं? त्याचा आवाज पूर्णपणे थकलेला होता. त्याच्या आवाजात एक निराशा आणि भीती होती. निलेशने खिडकीतून बाहेर पाहिले. अंधार अजूनही तसाच होता, पण तोच कुठेतरी दूरवर अस्पष्टपणे मंदिराच्या मोठ्या घंटेचा आवाज घुमू लागला. तो आवाज त्या भयान शांततेत एक आशेचा किरण घेऊन आला होता. पहाटेचे 4 वाजले होते आणि त्या क्षणी जणू काही त्या अदृश्य शक्तीने त्यांना सोडून दिले. तशी त्यांची गाडी सुरू झाली. समीरने कसलाही विचार न करता जोरात गिअर टाकला आणि काही मिनिटातच वेगाने गाडी गावच्या हद्दीत पोहोचली. त्यांना रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरे दिसू लागली होती आणि दूरवर एक मंदिर दिसत होते, जिथून घंटांचा आवाज येत होता. सगळे घामाघूम झाले होते. त्या चौघांच्या चेहऱ्यावर एक स्पष्ट भीती दिसत होती, पण त्याहूनही अधिक भयावह होता तो मानसिक थरार, जो त्यांनी आता अनुभवलेला होता. त्यांनी गाडी थेट मंदिराजवळ नेली. मंदिरातील वृद्ध पुजारी आरतीसाठी तयारी करत होता. त्यांनी त्या चौघांकडे पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे घाबरलेले भाव पाहून त्यांना काहीतरी कळाले. त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची समज होती. तो त्यांच्याजवळ येत म्हणाला, तुम्ही घाटातून आला आहात का? पुजाऱ्याच्या आवाजात एक गंभीरता होती, जणू काही त्याला आधीच सर्व काही माहीत झाले होते. त्या चौघांनी होकार दिला. त्यांचे डोळे अजूनही भीतीने विस्फारलेले होते. पुजाऱ्याने देवाचे नाव घेतले आणि तो सांगू लागला, त्या घाटात एक अपघात झाला होता. साधारण 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अमावस्येचीच रात्र होती ती, जशी आज आहे. 4 मित्र गाडीने जात होते आणि रात्री 1 वाजता त्यांची गाडी घाटाच्या मोठ्या वळणावर दरीत कोसळली. तो अपघात एवढा भीषण होता की त्यांच्या शरीराचे तुकडे सुद्धा सापडले नाहीत. काही दिवसांनी मात्र फक्त गाडीचे काही अवशेष सापडले. पण त्या 4 मित्रांचे आत्मे अजूनही तिथेच आहेत असे लोक म्हणतात. आणि जेव्हा जेव्हा 4 मित्र रात्री तिथून जातात त्यांना ते आत्मे स्वतः समजतात. त्यांना आपल्यासोबत ओढून घेऊन त्यांचे शरीर घेण्याचा प्रयत्न करतात. पुजारी क्षणभर थांबला. त्याने त्यांच्याकडे पाहून अजूनच खोल आणि गंभीर आवाजात म्हणाला, पण एकच नियम आहे. पहाटे 4 नंतर मंदिराची घंटा वाजली की ती शक्ती मागे हटते. तिचा प्रभाव नाहीसा होतो. ती फक्त अमावस्येच्या रात्री 1 ते 4 या वेळेतच सक्रिय असते.
हे ऐकून सगळ्यांच्या अंगावर सरसरून काटा आला. सचिनचे डोळे मोठे झाले. त्याच्या चेहऱ्यावरची भीती आता एका वेगळ्याच विचारात बदलली होती. त्याने विचार केला, म्हणजे आपण चार जण आणि त्या आत्म्यांनाही चार जण हवे होते. पुजारी पुढे म्हणाला, हो, पण आज त्यांना काही जमलं नाही. तुम्ही वाचलात. पुढच्या अमावस्येला ते पुन्हा वाट पाहतील. पुजाऱ्याने जे काही सांगितलं ते ऐकून समीर, राघव आणि निलेश पूर्णपणे हादरून गेले होते. त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता की ते मृत्यूच्या दाढेतून परत आले आहेत. त्यांनी देवाचे आभार मानले. त्यांनी सचिनकडे पाहिले, पण तो गप्प झाला होता. पण त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य उमटले. ते हास्य इतके गूढ होते की त्याच्या मित्रांना ते ओळखेना. त्याच्या डोळ्यात वेगळाच विकृत भाव होता, जणू काही तो सचिन नव्हताच. आणि अचानक सचिन हसला. त्याचा आवाज ओळखीचा नव्हता. तो खोल, कर्कश आणि भयानक वाटला, जणू काही एकाच वेळी अनेक लोक बोलत होते.
पुढच्या अमावस्येला का थांबायचंय?
समीर, राघव आणि निलेशची नजर त्याच्या चेहऱ्याकडे गेली. सचिनच्या डोळ्यात आता माणसाचा प्रकाश नव्हता. ते डोळे पूर्णपणे काळे आणि रिकामे वाटत होते. जणू काही त्यात एक खोल दरी होती जी त्यांना आत ओढत होती. त्याच्या हसण्यात आता एक क्रूरता होती, एक पिशाची आनंद जो त्यांनी कधीच पाहिला नव्हता. पण तोच मंदिराची घंटा पुन्हा एकदा वाजली. पण यावेळी ती शांत करणारी नव्हती. ती एक इशारा होती. सचिनच्या चेहऱ्यावरील हास्य अधिक क्रूर आणि गडद झाले. त्याच्या डोळ्यातील काळेपणा अधिकच वाढला आणि ओठावर एक थंडगार अदृश्य स्मित रंग उमटला. अमावस्येची फेरी अजूनही सुरू होती. आता तो आत्मा फक्त त्या घाटात अडकलेला नव्हता, तो आता त्यांच्यासोबतच होता. आता पुढच्या अमावस्याच्या फेरीची त्याला गरज नव्हती. तर मित्रांनो, ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशा भयकथांसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागामध्ये अशाच एका नव्या भयकथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.